पार्थवी, मला जरा पाणी घेऊन ये ना.
हा आणते.
हे काय, ग्लास फुटला? पार्थवी, मला सांग, हा ग्लास कोणी फोडला? तू ना नेहमी धांदरटपणा करत असतेस आणि धांदरटपणा करतेस तर करतेस आणि कुठल्या ना कुठल्या गोष्टीची वाट पण लावत असतेस. आता या कोण भरणार काचा? भर पडला त्या काचा. कधी सुधारणार काय माहिती.
पार्थवी, असू दे, राहू दे बाळा, होतं असं कधी कधी. तू मम्मीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, ती अशीच बारीक बारीक गोष्टींवरून चिडत असते. तू जा खेळायला जा, हां मी भरतो.
हो पप्पा. हा, मम्मीचं काम झालं. मम्मीने साखर सांगितलेली ती आणली. मम्मी ही बघ साखर आणली, इथे ठेवते. हा
दीदी दीदी हे बघ, मी रंगीत होडे बनवले. आपण पावसात सोडायला चल.
हा जय, चल जाऊ.
आणली साखर? अरे देवा, साखर कोणी सांडवली पार्थवी? हे काय, तू साखर सांडवलीस? अगं तुझा काय हा धांदरटपणा? तुझ्या या धांदरटपणामुळे सकाळी तुला ग्लास फोडलास आणि आता ही साखर सांडवलीस. काय करावं काय समजत नाही. आता ही साखर पहिल्यांदा भर. अगं आता तरी सुधार. तू अशीच करायला लागलीस तर कशी तू पुढे जाणार, सांग मला.
पार्थवी, तू लक्ष देऊ नको. अगं मी लहानपणी किती वेळा अशी साखर सांडवलेली आहे. तू जा खेळायला जा.
हा सीमा बोल. अगं नाही ग वैतागले मी तुझ्यावर. मी अगं त्या पार्थवीवर वैतागलेली आहे. दिवसभर मला डोकं खाल्ले तिने आज. अगं काय सांगू तुला, सकाळी अगं ग्लास फोडला आणि नंतर अगं साखरेची पुडी आणायला सांगितली, ती ती सुद्धा फोडली. मी तर अक्षरशः वैतागली या मुलीला. अगं दिवसेंदिवस तिचा मूर्खपणा वाढतच चाललाय आणि अगं नुसती धांदरटपणा करते ना, नुसती वै वैताग आणलाय मला नुसता. काय करू काय समजत नाही.
स्वाती, एक सांगू का, हे असं आपल्या मुलांचं निगेटिव्ह पॉईंट दुसऱ्या लोकांना सांगणं बरोबर नाही. त्यामुळं ती लोकंसुद्धा आपल्या मुलांना कमी लेखतात. आणि मुलांच्या खरं बोलण्यावर तू त्यांना जर एवढी ओरडत असशील तर उद्या असं नको व्हायला की ते खरं बोलणंच सोडून देतील. आणि जर तिने एखादं काम बिघडवलं असेल तर तिला समजून सांग, असं ओरडून नाही. आणि आपल्या मुलांना आपण नाही समजून घेणार मग कोण समजून घेणार? बघ तुला पटलं तर.
आणि आपल्या मुलांना आपण नाही समजून घेणार मग कोण समजून घेणार? आणि जर तिने एखादं काम बिघडवलं असेल तर तिला समजून सांग, असं ओरडू नाही. पार्थवी, जरा ते रिमोट दे ना.
हो पप्पा.
अ, तसं तर आपली पार्थवी आहे खूप हुशार, किती पण चुका करू दे पण खोटं नाही बोलणार.
हो, हे तू अगदी बरोबर बोललीस.
पार्थवी, तू किती पण बाळा चुका केल्यास ना तरी मी तुझ्यावर नाराज नाहीये, पण हो, चुका करताना त्या सुधारण्याचा पण प्रयत्न करायचा, समजलं?
मम्मी, मी एक काम करते, रिमोट खराब झालाय ना, मग मी काकांच्या दुकानात जाऊन नवीन रिमोट घेऊन येते.
हां, जा बाळा.
हां.
बघितलंस, तू दिलेल्या एका शाबासकीमुळं तिला नवीन काम करण्याचा उत्साह आला.
हो, खरं बोलताय तुम्ही. आजवर ज्या तिने चुका केल्या त्यावर मी तिला ओरडतच राहिले, पण ती कधी चांगलं काम करायची त्यावर कधीच मी तिला शाबासकी नव्हती दिली.
ठीक आहे, उशिरा का होईना तुला तुझी चूक कळली ना, बस.
मुलांच्या खरं बोलण्यावर एवढं पण चिडू नका की ते पुढल्या वेळेस नाईलाजाने खोटं बोलायला लागतील.
हो.
अरे जय, तू पावसात भिजतोस, चल पहिल्या घरात. चल पहिल्या घरात, चल पहिल्या घरात, इथे बस. हे बघ, पावसात भिजायला गेलास ना तर बघ अभ्यास कर, पावसात भिजते.
दीदी, मला होडी बनवून देतस काय?
नाही अजय, माझा अभ्यास आहे, तू मम्मीला सांग जा.
जय, इकडे इकडे जा, आता होड्या सोड जा बघू. बघितलंस, लहान मुलांचा आनंद त्यांच्या खेळण्यात असतो, तो हिरावून घ्यायचा नसतो.